ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगीर येथे महाविकास आघाडीच्या वतीनं विविध मागणींसाठी केंद्र शासनाच्या विरोधात विराट मोर्चा. उदगीर येथे महाविकास आघाडीच्या वतीनं केंद्र शासनाच्या विरोधात विराट मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत काढण्यात आला. विराट मोर्चामध्ये शासन विरोधी घोषणा देण्यात आली. विराट मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत झालं.
उदगीर व जळकोट तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करून दुष्काळी अनुदान मंजूर करा. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 7,000 रुपये हमीभाव देऊन खरेदी केंद्र सुरू करा. मागील 2 वर्षापासून मंजूर न झालेला पीक विमा तात्काळ मंजूर करा, या व इतर मागण्या करण्यात आल्या. या प्रसंगी बसवराज पाटील नागराळकर, कल्याण पाटील, उषाताई कांबळे, प्रीतीताई भोसले, शिवाजी मुळे, मधुकर एकुरेकर, प्रभाकर काळे, मन्मथ आप्पा किडे, चंदन पाटील नागराळकर, चंद्रकांत टेंगेटोल, मारुती पांडे आदींसह जळकोट व उदगीर मतदारसंघातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आघाडीच्या माध्यमातून काय प्रश्न घेऊन आपण हा मोर्चा काढतो आहोत? आंदोलनाची नेमकी भूमिका काय?
या आंदोलनाची मुख्य भूमिका हे आम्ही इंडिया आघाडीच्या नेतृत्वाखाली काँग्रेस, राष्ट्रवादी, पवारसाहेब आणि उद्धव साहेबांचा शिवसेना, आप या सगळ्या पक्षांना एकत्र करून इंडिया आघाडीच्या नावाखाली हा मोर्चा काढण्याचा एकच उद्देश आहे. देशामध्ये लोकशाहीची सध्या मोदी सरकार करत असलेली पायमल्ली आणि महाराष्ट्रामध्ये त्याचं अनुकरण करून शेतकरी आणि सर्वसामान्याचा होत असलेला अन्याय, त्याला मिळत नसलेल्या सोयाबीनचा भाव असेल, कायदा आणि सुव्यवस्था जिथे संपुष्टात येतो आणि पोलीस स्टेशनमध्ये सत्तेतली माणसं गोळीबार करतात आणि त्यांना मात्र धड रस्त्यावर सोडून दिले जातात, महिलांवर बलात्कार होतो पण तो आरोपी सुटून जातो, या सगळ्या कारणाचा तिरक म्हणून आज इन्शुरन्स मिळालं पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, शाळा बंद करण्याचं थांबवलं पाहिजे, तरुणांची नोकर भरती झाली पाहिजे, असा विशाल दृष्टिकोन घेऊन आणि सगळ्यात महत्त्वाचा या मागण्याबरोबर सगळ्यात आमची मोठी मागणी आहे लोकशाही टिकली पाहिजे आणि भारतीय घटनेच्या विरोधात आज ही मंडळी ज्या पद्धतीने नागालँडमध्ये वागले किंवा दैनंदिन याच्यामध्ये वागतात, लोकसभेमध्ये राष्ट्रपतीसारख्या उच्चपदस्थ व्यक्तीला बाजूला सारून, घटनात्मक पदाला बाजूला सारून पंतप्रधान किंवा स्वतःच्याच ह्याच्याने चालतात, भारत सरकार म्हणून कुठं उल्लेख होत नाही, मोदी सरकार म्हणून होतो, याची खरंच म्हणजे खंत वाटते. त्या लोकशाहीला आणि घटनेच्या संरक्षणासाठी आज खरं म्हणजे हे उदगीरकर सत्तेतली इथली मंडळी एवढा विरोध करत असताना देखील ही मंडळी स्वतःहून कुणी यांना बोलवलं नाही, कुणी गोळा केलं नाही, कसलीही व्यवस्था नसताना गेल्या 4 तासापासून इथं आले. खरं म्हणजे तुमच्या माध्यमातून त्यांचाही आभार मानतो आणि आपल्याला सांगतो की ही लोकशाही टिकवण्याची लढाई आहे, शेतकऱ्याच्या अस्तित्वाची लढाई आहे, त्यासाठी रस्त्यावर होती.
महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, उदगीर.